नमस्कार मित्रांनो, मी विश्राम फुके. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून ओपन गोठ्यातील होणारे फायदे आणि तोटे या बाबतीत संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, ओपन गोठ्यातील फायदे कोणते? तर ओपन गोठ्यातील असे फायदे आहेत की आपण आपला यात जे ओपन गोठ्यातील किंवा दूध व्यवसाय जे आपला जो श्रम लागतो, मानसिक श्रम जो आहे तो कमी ओपन गोठ्यामध्ये लागतो. जे म बांधणारे ढोरं आहेत आणि ओपन गोठे आहेत याच्यातील फरक असा आहे की जे बा ढोरं बांधले जाते त्यांना पाणी पाजावं लागतं, त्यांचं शेण फेकावं लागतं, आणखीन बरेच काही गोष्टी आहेत. त्याच्यामुळे ओपन गोठा जर असला तर आपल्या या सगळ्या गोष्टी काही वाचतात. तर ओपन गोठ्यातील पहिला फायदा असा आहे की आपले जनावर त्यांच्या मनाला जिथला लागेल तिथला चारा खाऊ शकतात आणि त्यां त्यांना वाटलं तिथला पाणी पिऊ शकते. जसे की त्यांना जर मन वाटलं तर आता चारा खायचा आणि आताच पाणी प्यायचं तर ते पिऊ शकतात. हे हा एक ओपन गोठ्याचा सगळ्यात मोठा फायदा. आणि याच्यात या या प्र प्रक्रियामुळे दुधात भरपूर फायदा होतो. आणि जर आपल्याला की न त्यांना जर बसायचं आहे तर ते त्यांच्या मनानं जसे लागते तसे बसू शकते आणि त्यांचा व्यायाम खूप व्यवस्थित होतो की ते पळू शकतात, थांबू शकतात, दुसरीकडे जाऊ शकतात. आणखी बरेच काही फायदे ओपन गोठ्यामध्ये आहेत. आपले दुधात वाढ होते आणि आपल्या वासऱ्यांमध्ये वाढ होते. आणि ढोर म्हणजे जे मेन म्हणजे ते स्ट्रेसमध्ये नाही राहत, त्यांना एक मोकळं एक संधी असते, एक संधी असते त्यांना की ते बाहेर जाऊ शकतात, मध्ये येऊ शकतात. तर ओपन गोठ्याचा पहिला सगळ्यात मोठा फायदा जे म्हणजे आपल्या दुधात वाढ होती की चारा खाणे, त्यांच्या मनात चारा खाणे, पाणी पिणे. दुसरा म्हणजे त्यांना बसायला एकदम व्यवस्थित त्यांच्या मनात ते कुठेही बसू शकतात, त्यांना काहीच अडचण नसते. आणि तिसरा फायदा म्हणजे की ते त्यांचा व्यायाम एकदम व्यवस्थित होतो, ते पळू शकतात, थांबू शकतात. आणि चौथा फायदा असा आहे की आपले म मानसिक श्रम, आपले मेहनत कमी करावी लागते, जादा जनावरांमध्ये कमी मेहनत हा एक याचा सर्वात मोठा फायदा. जसे की आम्ही सकाळ संध्याकाळ त्यांना बांधणार आणि चारा टाकून दूध काढून सुग्रास देऊन झाली, पशुखाद्य देऊन झाले की आम्ही त्यांना सोडून देणार. नंतर मग ते त्यांचे चारा खाणार, पाणी पिणार, बसणार, सगळं काही गोष्टी. त्याच्यामुळे मानसिक श्रम खूप कमी होतो. ओपन गोठ्याचा हा मेन फायदा म्हणजे हा एक दूध वाढणे आणि आपला श्रम कमी लागतो, आपल्याला त्यात कमी कष्ट करावे लागते. असं नाही कष्ट करावे लागतात, त्यांच्याकडे खूप त्यांची देखभाल खूप करावी लागते, पण मग असे कष्ट कमी लागतात. शेण उचलणे, त्यांना पाण्यावर नेणे तीनदा तीनदा, त्यांना सोडणे, बांधणे, असं हे खूप कमी लागते. की पा पाऊस आला मध्ये घेणे, ऊन पडलं मध्ये घेणे, बाहेर घेणे, असं काहीच नाही. त्यांना वाटलं तर ते पावसात थांबू शकतात, त्यांना वाटलं तर ते बाहेर थांबू शकतात. तर ओपन गोठ्याचे असे भरपूर फायदे आहेत. जर तुमच्याकडे चार किंवा पाच गाई आहेत किंवा सहा सात गाई आहेत तर तुम्ही आपण ओपन गोठा बांधू शकतो, अशी काही अडचण नाही. एक बजेट बघून ओपन गोठा बांधू शकतो. तर ओपन गोठ्याचे फायदे आहेत. मेन गोष्ट सांगायची म्हणजे ओपन गोठ्याचे भरपूर फायदे आहेत. तोटे तोटेचा विषय केला तर तोटे यात कमी असतात.
ओपन गोट्याचे तोटे कमी असतात. तर तोटे असे आहेत की या फक्त बरसातीचे जे चार महिने आहेत त्यात थोडे त्यांना शेणाचे आपले प्रॉब्लेम येऊ शकतात. आपण शेण उचलू शकतो, अशी काही अडचण नाही. चार महिने जर शेण उचललं तर एकदम व्यवस्थित राहतं. धन्यवाद. आणि असेच आणखी नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी दूध उत्पादक शेतकरी विश्राम फुके या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मराठी माणसाला सपोर्ट करा, हीच अपेक्षा आपल्याकडून आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघल्यास आपल्या मनापासून धन्यवाद.